देवा, बाई लईच पावरबाज आहे. ट्रेन लेट झाल्याची शिक्षा नवऱ्यासोबत असं केलं काही की तुम्ही पाहतच राहाल. तर मित्रांनो, सोशल मीडियावर दररोज नवरा बायकोच्या भांडणाचे अनेक व्हिडिओ शेअर केले जातात. कित्येकदा नवऱ्याची दया येते, कधी बायकोच्या अवस्थेची दया येते. पण तुम्ही कधी एखाद्या भांडणाशी संबंधित असा व्हिडिओ पाहिला आहे का जो तुम्हाला हसवतो, तुमच्या मनाचा थरकापही उडवतो? तुमचा विश्वास बसणार नाही, पण असाच एक मजेदार व्हिडिओ नुकताच समोर आलाय जो तुम्हाला दिवसभर हसायला लावेल. व्हायरल झालेला व्हिडिओ रेल्वे स्टेशनशी संबंधित आहे, जिथे पती पत्नी ट्रेनची वाट पाहत बसले आहेत. पण ट्रेन न आल्याने अचानक असं काही घडलं की दोघेही आपापसात भांडू लागले. दोघांमधील कोणत्याही भांडणात पत्नी आपल्या पतीपेक्षा वरचढच ठरते. यामध्ये आपण पाहणार आहोत की पत्नीला एवढा राग आलाय, एवढा राग आलाय की तिने पतीला उचलून चक्क खाली आपटलंय. त्यानंतर सुद्धा पत्नी शांत न झाल्याने तिने पुन्हा जमिनीवर पडलेल्या पतीला मारहाण करण्यास सुरुवात केली आहे. फ्रेममधील हा एक सीन आहे जो पाहून कोणीही हसू आवरणार नाही. पती पत्नीच्या भांडणाचा हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर व्हायरल झाल्याची माहिती आहे.